HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
हमारे प्रधानमंत्री जी की सोच है सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास.
आवाज दूर दूर तक जानी चाहिए. जय श्री राम, जय श्री राम,
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, सनातन हिंदू धर्म की
जय श्री राम.
ही यात्रा, या यात्रेचं आयोजन आदरणीय खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांनी याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी जाण्यासाठी जो काही खर्च आहे तो खर्च देखील कुठल्याही रामभक्ताकडून न घेता स्वतः खासदार साहेब हा खर्च करणार आहे. या ठिकाणाहून फक्त मालेगाव बाह्य विधानसभा नव्हे तर लोकसभेतील सर्वच विधानसभा साधारणतः 1500 ते 1600 रामभक्त या ठिकाणाहून या यात्रेला सुरुवात करणार आहे. या यात्रेसाठी मालेगाव शहर व ग्रामीण, आमचे ग्रामीणचे तालुकाध्यक्ष आदरणीय गजूअण्णा देवरे हे देखील एक थोड्याच वेळात तालुक्यातील सर्व रामभक्तांना घेऊन या ठिकाणी येतील. तसेच बागलांचे आमचे दोघं आदरणीय अध्यक्ष हे देखील या ठिकाणी बागलांचे सगळे रामभक्तांना घेऊन या ठिकाणी कूच करतील आणि सर्व या ठिकाणाहून सोबतच पुढे श्रीराम जन्मभूमी अयोध्येसाठी निघणार आहोत. जय जय श्रीराम.
श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, हर दुश्मन की लंका लगा के आए हैं भगवाधारी. श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, अरे रावण की लंका जला के आए हैं भगवाधारी.
मालेगाव जिल्ह्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात 1550 स्वयंसेवक, सर्व कार्यकर्ते, रामभक्त आज मोठ्या उत्साहात अयोध्येकडे रवाना होत आहेत. संपूर्ण कार्यकर्त्यांसाठी मोफत त्या ठिकाणी जाण्याची व्यवस्था आहे. बंधूंनो, 500 वर्षाचा जो काही आनंद आहे तो सर्व कार्यकर्त्यांच्या आज उसळून वाहत आहे आणि सर्व जोशात जय श्रीरामच्या घोषणाने आज सगळी अयोध्येकडे रवाना होत आहेत.
कहीं नारा कहीं नाम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
कोण से भाई कोण चले?
भारत माँ के लाल चले.
त्रिकालदर्शी के ये अंश, पवन वेग के वंश, अष्ट सिद्धि दाता उड़े प्राकाम्य सिद्धि संग, सार समुद्र ये लांघे महाबली रुद्रांश, सिंहिका का वध करके पहुँचे लंका बजरंग. सीता माता चरण कमल स्पर्श करे दिव्य ललन पहुँचाए संदेशा, आएंगे श्री राम लखन जल्दी, बात करे फल देही, खुश हुई कुल देवी सीता जगत जन देई.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात, माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या नेतृत्वाखाल सगळे राम भक्त हजारोच्या संख्येने दर्शनाला जात आहे अयोध्यात. त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. जय श्रीराम.
अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
सनातन हिंदू धर्म की जय. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
550 वर्षानंतर त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांना जो 14 वर्षाचा वनवासानंतर कलियुगात जवळजवळ 550 वर्षाचा वनवासानंतर प्रभू रामचंद्र आपल्या स्वयंगृहामध्ये आज प्रगट झालेले आहेत, विराजमान झालेले आहेत. हा उत्सव भारतात नव्हे तर संपूर्ण जगात साजरा केला जात आहे.
माता अंजनी के लाल महाबली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, अरे दुश्मन की लंका लगा के आए हैं भगवाधारी.
आपलं भाग्य आहे की हे राम मंदिर दर्शन करण्यासाठी, त्या रामलल्लांची मूर्ती बघण्यासाठी आपल्याला मोफत प्रवास करायला मिळतोय आणि हे सर्व आपले पंतप्रधान व आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, अरे रावण की लंका जला के आए हैं भगवाधारी. करे अनुबंध अशोक वाटिका विध्वंस, सारे राक्षसों का मर्दन हा करे मेरे बलवंत, अक्षय कुमार अंत करे महाबली हनुमंत, वानर वीर गाथा सुन राक्षस राज भयबंद.
या विश्वात असं नेतृत्व तयार झालं नाही, असं नेतृत्व भारताला मिळालंय आणि त्याचा आम्हा सर्व हिंदूंना गर्व आहे, अभिमान आहे. या ठिकाणाहून आमचे सरचिटणीस आदरणीय सुधीर भाऊ असतील, प्रदेश सचिव असतील, कुणालभाऊ सूर्यवंशी, श्यामभाऊ गांगुर्डे असतील, युवा मोर्चा अध्यक्ष आणि संघ परिवाराचे सर्व मार्गदर्शक आम्हाला या यात्रेसाठी मार्गदर्शन करत नक्कीच सर्वांना ही यात्रा सुख समृद्धीची जावो अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सर्वांना एकच सांगेल, ओ जय सियावर रामचंद्र की जय. बोल पवन की जय.
राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, अरे दुश्मन की लंका लगा के आए हैं भगवाधारी. श्री राम जी का परचम लहरा के आए हैं भगवाधारी, अरे रावण की लंका जला के आए हैं भगवाधारी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.